कुठं?
चला तर आता आपण सर्व मासे काढून घेऊ.
चिमण चिमण नको. हा यो बघ.
एक इथं मासा लागलाय.
दंडावून.
दंडावून लागला. पर पिशवी घे.
बघा.
भरपूर मासे लागलेत.
ये यो बघ म्हणजे मोठा.
हे बघा, हे बघा, इथं 2-3 हे इथे लागलेत, हा एक इथे लागलाय. आज आलो आपण
नदीवर.
जाल्याने मासे पकडायचे, भुसा, आणि त्याला कांडा सुद्धा बोलतात. बघा, आम्ही माझ्या मागे अथर्व आहे, परी आहे आणि भाविका, असे मी चौघजण चालतोय मासे पकडायला.
बघ.
बघू.
घे. घे.
अथर्वचा घे, माझा घे.
बघ इथं पण दंडावून गुतलंय. हा घे. दंडावून गुतलंय. दाखव दाखव.
मित्रांनो, आपला भुसा टाकून झाला आहे, आपण जाला टाकलाय. बघूया आता 10-15 मिनिटांनंतर आपण जाला काढून बघू आपल्या जाल्याला किती मासे लागलेत ते आपल्याला तुम्हाला मी दाखवतोय. मित्रांनो, बघा, पाठीमागे माझे मी भुसा टाकलाय. आता 10-15 मिनिटं आपण वाट बघू, त्याच्यानंतर बघूया आपल्या भुसाला किती मासे लागलेत. बघ बरं कुठे किती लागलेत माशाला, बघूया आपल्याला किती मासे लागलेत त्यात. जसा उचले तिथले तिथे पाणी खदूल झालाय ना, ते असते सावकाश उचल,
हा मामा काय सांगितलं इकडे गोंध आहे या जा नको. नाही मला तुझी लागलं तू येऊ नको तुझा अंदर
वरती उचल ना, वरती उचलशील तर समजा.
टाकलं तरी मी
तो बघ, नाही तर लागलाय बघ.
बघ. हा यो बघ.
एक इथं मासा लागलाय.
दंडावून.
दंडावून लागलाय. पर पिशवी घे.
बघा आता. चालेल निघला.
टाक पिशवी. हे बघ इथं लागलं ते. हे बघा मित्रांनो, इथे मस्त भरपूर मासे लागलेत.
ये यो बघ म्हणजे मोठा.
हे बघा, हे बघा, इथं 2-3 हे इथे लागलेत, हा एक इथे लागलाय.
पलायला बघतोय यो मोठा.
मारायचा ना मग काढायचा.
त्याचे लहान काढतो.
काढ व्यवस्थित. लगेच टाक पिशवी.
मला सटकत लगेच.
ते पण काढ दोन्हीला.
एकदम कुठं कुठं
मित्रांनो मस्त चांगलं दांडकी दंडावन ले काय. हा काढला का? झाला इथूनचा?
इथूनचा एक आहे ना.
हां काढतो का?
पटला पडला. बारकाच होता, एकदम बारकाचा.
पल्ला लगेच मारायचा तो ना, मग काढायचा. इकडे पुढे. हा बघा मित्रांनो, इथे पण एक लागलाय मस्त. पकड, पडेल तो आता लगेच.
एक पण
काढ. तिथं त्या जाला तोडू नको ना तू.
डोका तोडला.
मस्त चांगल्या साईजचा मला लागलाय बघ. काढ लगेच तो पण.
तो पण लगेच पडत.
ए परी इकडे ना.
बघा मित्रांनो, इथे हा एक मस्त चांगल्या साईजचा मला लागलाय. हा एक इथे खाली आहे. घे होते घे
ना तो बघ तिथं पडला लागलाय.
तो बघा एक तिथे मस्त चांगल्या साईज.
ए परी ए
पहिले त्याच्यामध्ये जाला नको ना तोडू, व्यवस्थित का.
झाला नाही तोडलं, या तुटला
माझी पडली ती गुतलाय. ए बा अथर्व इथं एक गुतलाय.
यो काढ, यो काढ पहिले, यो काढ ना तो.
कुठं
यो काय इथं वरती मग.
मोठा
काढ लागलाय बघ.
हो बसलेले.
हे बघ, तो काढ. हा तिकडून तसंच काढ. दे तिचे पण. हे बघा इथे एक मस्त लागलाय मासा. काढ. हा तिकडून काढ. हा हे बघ इथे एक, हा एक इथे लागलाय.
यो इथं दोन तीन, यो एक.
हा एक, हा एक. काढ पटापट. हो तो पण काढ.
यो
अरे असा उचल ना तो. हा
बघ छोटे इतका आहे वचर आहे सगळे.
तसा. हा काढ. हे बघ, यो घे. इकुणचित आहे बघ, इकुणचित. हा लगेच पळाल तो.
पाणी कुठून
तुझ्या इकडे होतं या दे माझ्याकडे.
लाईट.
धर धर, हे तुझ्या टाके इथं लागलाय बघ इथं. मी या पहिला टाकून येतो उतार इथं, मग दुसरा टाकू. माझी खैफीत ठेव होता थोडा वेळ.
थांब ना, येऊ मासा काढू दे. काढा, काढ लवकर लवकर. तो तो तुझ्या पायाशी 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 तो तो तिथं, हा तिथं. बघू शकता मित्रांनो, इथे एक छोटासा मासा लागलाय, पण तो निघून पडला असं.
हाय. पल्ला पल्ला तो
बघा मित्रांनो, आपला आपण जाला काढून घेतलाय आता. आणि बाकी आपण मासे खिच्यामध्ये काढून आणलेत, बाकीचे झालेला आहे ते आपण. बघा मित्रांनो, बघा किती मासे लागलेत भुशाला. बघा इकडे सगळीकडे मासे लागलेत, मले मासे लागलेत आणि दंडावणी आणि चिमणे लागलेत.
कुठं चिमण चिमण नको.
चला तर आता आपण सर्व मासे काढून घेऊ आणि बाकीचे मी खिच्यात आणलेत काढून. हे बघा, तुम्हाला दाखवतो बाकीचे खिच्यात आणले ते. बघा एवढे मासे मी मले मासे खिच्यात काढून घेऊन आलेलो. हे बघा मित्रांनो, हां धर पिशवीत धर. हे बघा आपल्या याच्यामध्ये थोडेसे मासे आपल्याला सापडले. तुम्हाला नंतर काढून दाखवतो सर्व मासे मित्रांनो. पहिला मासे काढून घेऊ.
यो माझे नाही, यो चिमणा
ये खाली ये, ये काढतो
या पण मला
सांगू या वडाला हिला कोणी
मले मले काढतो, चिमणा काटू टोचतोय ना.
माझे माझे टोचलेला मी नाही काढणार तर म्हणजे बघायला चिमणाचा
या वडाला हिला कोणी मारलाय, वाण्याने डोळा मारलाय.
तुला तुला दाखवतो का बघायला नाही.
चालते
दाखवला का नाही चिमणा होतो काय नाही तर काढायला मला चिमणा नाही तर असं.
पाऊसाला मी जातो.
मित्रांनो फायनली आमचे मासे पकडून झालेले आहेत आणि मित्रांनो भरपूर पाऊस आला आहे, जोरदार पाऊस आला आहे असा आणि अंधार सुद्धा झाला आहे. आता पटापट घरी जातो ना, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो की आपल्याला किती मासे सापडलेत. चला तर भेटू मित्रांनो डायरेक्ट पण घरी. बाय.
आता येते.
फायनली मित्रांनो आपण घरी गेलो आणि पाऊस भरपूर आला आहे आणि त्याच्यामुळे लाईट पण गेले. हे बघा आपल्याला एवढे मले मासे सापडले. हे बघा मित्रांनो एवढे आपल्याला मले मासे सापडले. मग काय नाही, अर्धा पाऊण तास फक्त आपण जाळं टाकलेलं आणि एवढे मले मासे सापडले. खायला कोण नाही, खायला मी एकटाच खातो, बाकी कोण अथर्व पण खातो का?
मी पण
अथर्व एक दोन मासे खातोय, बाकी मला एकट्याला बस झाले एवढे मासे. चला तर मित्रांनो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तसं.
चला भेटू अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.